हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी तुम्हाला दाखवत आहे की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि सर्दी वगैरे खूप जास्ती झाली. पहिली झाली होती मुलाला, मुलाचं इन्फेक्शन मला होणार नाही असं होतच नाही. घरात कुणाला काही जरी झालं तर त्यांचं इन्फेक्शन मला खूप पटकन होतं. सर्दीचं तर खूप लवकर होतं आणि मला सर्दीनं खूप परेशान होतं. आणि सर्दी म्हणजे इतकी बेकार त्रास देते ना मला, खूप त्रास देते. आणि त्यामुळे मी घेत आहे गोळ्या वगैरे काही आणखीन मी घेतलेल्या नाही आहेत, परंतु मी गरम पाणी आणि ज्येष्ठ मध घेत आहे आणि त्याबरोबरच मी घेत आहे धूर, स्टीम एक प्रकारची म्हणायचं. तर ते कशाची, तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की हे मी का घेते, परंतु मी कशी घेते हे तुम्हाला दाखवते जरा. तर हे बघा, हे काळं काळं झालेलं दिसत आहे. हे आहे ज्वारीचं पीठ आणि ह्याच्यामध्ये ओवा घातला आहे आणि त्याचा धूर करायचा आहे आणि घ्यायचा आहे. तर आता मी ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी त्याचा असा धूर घ्यायचा. पण काहीतरी ओढणी वगैरे लागते, पण मी शूट करणार आहे तर म्हणून मी ती ओढणी वगैरे काही घेऊ शकत नाही. तर आता हे बघा, थोडासा गॅस फास्ट केला ना की ह्याला धूर यायला सुरू होईल. दिसत असेल ह्याच्यातून हे बघा, हे धूर निघतोय. झाली माझी स्टीम. <coughs> त्याचा धूर घेऊन स्टीम घेऊन हे बघा ज्येष्ठ मध आहे, ज्येष्ठ मधाची पावडर आहे आणि ही ना मी मधामध्ये घालून घेत आहे मिक्स करून, किंवा पाण्यामध्ये पण तुम्ही घेऊ शकता, दुधामध्ये पण ती ओली करायची पूर्ण, नाहीतर टोटरे बसतात, बरोबर की नाही. तर नाक सुजलंय माझं, चेहरा पण सुजलाय, कारण खूप दुखतोय आणि दिवसभर मला परेशान झाली. घशाला खोट इन्फेक्शन, शिंका जाम झाले, त्यामुळे माझा चेहरा असा दिसायला लागला. हे नाक सुजलंय माझं. तर मी तुम्हाला दाखवत आहे, ज्येष्ठ मध नक्कीच वापरा, खोकला सर्दी वगैरे ह्याला चांगला आराम देतो. तर मी हेच घेतले, गोळ्या घेणं टाळायला लागले, कारण की प्रत्येक वेळेला मी घाबरून पटकन गोळ्या घेते सर्दीच्या वगैरे. आणि परत काय होतं मग, असं होतं की सर्दी दबली जाते आणि सर्दी पूर्णपणे बाहेर पडत नाही, मग कफ खोकला त्रास व्हायला सुरुवात होतात, म्हणून टाळले. परंतु मी आज थांबू शकत नाही, कारण आज मला गोळी घ्यावीच लागेल. तर ही रेसिपी कुणाची आहे, म्हणजे ही धूर घ्यायची, मी तुम्हाला तिकडंच जाऊन सांगते. आणि एक पोटली पण आहे, ती पोटली पण मी बनवत असते, ती पण मी तुम्हाला सांगते. तर चला बेडमध्ये जाऊन बसूया आणि निवांत परत. कपाळाला टिकली नाही आहे, अवताराला थोडं मिस करा, कारण की आज देवपूजासुद्धा माझी झालेली नाही आहे. खूप मला त्रासच तेवढा होत आहे माहिती आहे का, त्यामुळे ना मी जास्ती काही दुसरं आवरलेलं सुद्धा नाही आहे, कारण मला चैनच पडत नाही आहे. जरा जरी हे झालं तरी नाकातून असं पाणी येत आहे आणि मला घसा वगैरे हे सगळं जाम झालेलं आहे, खूप परेशान. दुपारी तर अक्षरशः रडली आहे मी.
त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि हे स्टीम घेतल्यानंतर किंवा तुम्ही हा जो धूर आहे हा धूर घेतल्यानंतर कधीही हे नाही करायचं, फॅन नाही यूज करायचा बरं का, फॅन लावायचा नाही, कारण की मग ते काहीच उपयोग होत नाही तुम्ही स्टीम वगैरे घेतलेले. तर हे जी रेसिपी आहे हे जी रेसिपी आहे ना ही माझे वडील करायचे. माझ्या वडिलांना खूप सर्दीचा माझ्यासारखाच त्रास व्हायचा. म्हणजे मला ना तुम्हाला खरं सांगू का, सगळे दुखणे एकीकडं आणि सर्दी एकीकडं असते माझी, कारण खूप त्रास होतो मला. आणि तसाच माझ्या वडिलांना व्हायचा. तर माझे वडील वडिलांना मी बघितलेलं होतं की लहानपणी ते म्हणजे आम्ही मी लहान असताना ते असे चुली चुलीच्या समोर बसायचे, चुलीच्या समोर बसायचे आणि सगळं असा आर पडलेला आहे ना तो बाहेर ओढायचे आणि त्याच्यावरती ज्वारीचं पीठ टाकायचे किंवा बाजरीचं पीठ टाकायचे आणि ओवा टाकायचे आणि त्याचा धूर ते असं गोधडी घ्यायची आणि गोधडी घेऊन सगळा धूर आतमध्ये घ्यायचे, चांगला टपटप असा घाम पडेपर्यंत, आणि घशा घशात वगैरे सगळा घ्यायचा, नाकाने ओढायचा आणि ते तसा घ्यायचे आणि सगळं ती धूर संपल्याच्या नंतरच ती गोधडी काढायची बाजूला आणि जाऊन लगेच तसंच गोधडी पांघरून झोपायची. तर हे आयुर्वेदिक उपाय आहे घरच्या घरी आणि मी अधूनमधून करत असते जेव्हा मला गोळ्या खायच्या नसतात, गोळ्या मला खायच्या नसतात तेव्हा बरं का. मुलाचं बरं झालंय म्हणजे तरी पण त्याचं एवढं बरं नाही झालेलं, खोकला आहे तर त्याला लिक्विड वगैरे चालू आहे, परंतु तो तोही डॉक्टरांकडे यायला नको म्हणायला लागलाय आणि मलाही डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या वगैरे नको वाटायला लागल्यात. आणि ती तर सोडा, पण मला अशा सुद्धा गोळ्या खायला नको वाटायला लागल्यात ह्या वेळेला, कारण ना मी बऱ्याचदा सर्दी गोळ्या खाऊन दाबलेली आहे आणि मला असं एक वर्षातनं तरी एकदा सर्दी पूर्ण बाहेर पडली पाहिजे, बरोबर की नाही. म्हणजे आपलं नाक पूर्ण क्लीन होऊन जातं, कान वगैरे ह्याचे प्रॉब्लेम कमी होतात, बरोबर की नाही. कारण सर्दी एकदा पूर्ण ती घाण बाहेर निघणं गरजेचं असतं. चार पाच दिवस तरी कमीत कमी गोळ्या घेऊन आहेत आणि चार पाच दिवसच सर्दी राहते, चार पाच दिवसाच्या नंतर सर्दी जाते पण, बरोबर की नाही. त्यामुळे तरी पण मला संध्याकाळी, कारण माझी रात्री झोप झालेली नाहीये आणि आज बी झोप नाही म्हटलं तर मग माझं दुसरंच मला ॲसिडिटीचा त्रास होईल, त्यामुळे मला आज संध्याकाळी गोळी खाणं गरजेचं आहे. आणि मी एकच गोळी खाते, कॉल्डेक्स. अंगदुखी, डोकंदुखी, ताप, थंडी, सर्दी त्या गोळीनं माझी राहते आणि मला सवयी आहे लहानपणापासून ती गोळी खायची, तर मी तीच गोळी यूज करते. तुम्हाला ती पण आज डिटेलमध्ये सगळं सांगते. परत मी एक पोटली बनवत असते बघा, तुम्हाला सांगते. ती पोटली कशाची असते, लसणाची पाकळी, गावरान लसूण असायला पाहिजे, लसणाची पाकळी ठेचायची आणि ओवा आणि ती लसणाची पाकळी छान करपून घ्यायची ती, आणि थोडीशी नॉर्मली ती थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं भीमशेनी कापूर, कारण मी भीमशेनीच वापरते देवाला वगैरे, त्याच्यामुळे मी भीमशेनीच कापूर ते अशा पद्धतीनं पण वापरते. तर ती एक रुमालामध्ये बांधायचं आणि कापूरांनी ते तिन्ही एकत्र करून ओवा भाजलेला, भाजलेली लसूण पाकळी ठेचलेली, ते तिन्ही एकत्र बांधायचं. त्याची एका साईडला पोटली बनवायची आणि ती पोटली जी आहे ना थंड झाली तरी सुद्धा त्या तव्यावरती परत अशी धरायची, गरम करायची. शेक कसा घेतो आपण, बरोबर की नाही, तर त्या शेक ती गरम करायचं आणि नाक पूर्ण शेकायचं. ज्याचं कुणाकुणाचं नाक दुखतं, माझं तर तुम्हाला सांगते सर्दी झाली ना की माझे दात दुखतात, हिरड्या दुखतात, नाक दुखतं, डोळे दुखतात, डोकं दुखतं. म्हणजे हा जो फेस आहे ना इथून हा फेस पूर्ण दुखतो, पूर्ण. काय सांगू तुम्हाला कसलं पेन होतं की अक्षरशः रडायला येतं, रडायला. त्यामुळे ती एक पोटली एक तुम्ही बघा. आणि मग नंतर काय करायचं, ते थोडंसं शेकून घ्यायचं <clears throat> आणि सतत परत त्या पोटलीचा नाकाजवळ धरून ठेवायची, अशा असं चुरगळायची, वास घ्यायचा, चुरगळायची, वास घ्यायचा, कंटिन्यू ते पूर्ण सगळं त्याच्यातला स्मेल जाईपर्यंत ती पोटली यूज करायची. सर्दीला खूप छान फरक पडतो आणि मी करते म्हणून मी तुम्हाला सांगते. आता हा धूर घेतलाय ना, संध्याकाळी झोपताना मी ती पोटली घेणार आहे आणि मी माझ्या मुलाला पण देते, तुम्हाला ती पण सांगते, कारण घरात मी सगळ्यांनाच असे छोटे छोटे उपाय करत असते. तर तुम्हाला जर सर्दी झाली तर नक्कीच हा उपाय करा. आता धूर घेतलाय, मला बऱ्यापैकी आराम वाटतोय, म्हणजे असं नाक वगैरे ह्याला आराम वाटतोय. तर आता हे घेतल्यानंतर लगेच पांघरून घेऊन झोपत असतात, परंतु मी तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा मारते आणि नंतर हे करते. आज सकाळी एकतर रात्री रात्रभर झोप नाही आली कारण जाम झालं. सकाळी मुलगा उठला जिमला जायचंय म्हणून त्याने गिझरचं बटन दाबलं, गिझर गिझरमध्ये झालं जोरात आवाज आवाज झाला की म्हणजे इथंच बाथरूम आहे ना माझं चिटकून, आणि तो वॉशरूमला चाललेला होता. त्यानं लगेच बटन बाहेरून, बाहेर बटन आहेत ना, तर त्यानं बाहेरून बटन बंद केलं. आवाज कसा का गुर्र असा आवाज आला म्हणून जोराचा, ते बंद केलं त्यानं. आणि बंद केल्याच्या नंतर मी पण त्या आवाजाने उठले, काय झाले विचारलं तर तो म्हणे की गिझरचा आवाज आलाय. म्हटलं अजिबात बटन चालू करू नको. ते गिझरचं पिन वगैरे तिथून आतून काढून घेतली, इंडक्शनवर नाहीतर गॅसवर पाणी गरम करायला लावलं त्याला, त्याच्या स्व स्वतःला फ्रेश व्हायला, म्हणजे ब्रश वगैरे केल्यानंतर. आणि त्यामुळे पण परत सकाळी मला थोडंसं जरी आराम करायचा तर ते आराम झाला नाही, कारण त्या आवाजाने उठले मी. परत पाणी आलं, पाणी भरणे, हे करणं, आवरणं, जाणं वगैरे ते सगळं के <clears throat> केलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, मी त्या गिझरच्या स नळ चालू केला गिझरच्या पाण्याचा, अक्षरशः काळं काळं पाणी निघालं त्याच्यामधून, म्हणजे जाळ झालाय त्याच्यामध्ये. तर आता बघूया, नेमकं थंडीच्या दिवसामध्ये झालंय आणि वैताग झालाय. ते पाणी आम्हाला गिझरच्या पाण्याची सवय आहे ना, म्हणजे सतत असं बक बकेट भरली, मोठी बकेट आहे माझी, ती आणलेली तुम्हाला दाखवलेली, दोन हंडे पाणी बसतं त्याच्यामध्ये, मोठे मोठे दोन हंडे. तेवढं बकेट भरून घेऊन सुद्धा आणखीन एक वेळा गिझर घ्यावं लागतं. अशी इतक्या भरभरून पाणी आंघोळ करायची सवयी आहे. आणि इकडनं छोटं पातेलं तापवून घेऊन किती आंघोळ होणार आहे, तरी पण मी सकाळी दोन पातेले तापवून घेतले. पहिलं पातेलं तापवलं, ओतलं, परत दुसरं ताप तापवलं, ओतलं. दहा लिटरचं पाच लिटरचं पातेलं येते, दोन वेळा दहा लिटर गरम करून घेतलं, तेव्हा जाऊन कुठं ती बकेट भरली मोठी वीस लिटरची, वीस पंचवीस लिटरची असेल तर ते तेव्हा जाऊन आंघोळ झाली. म्हणजे असं आम्हाला सवय आहे की भरभरून पाणी लागतं आंघोळीला, फ्रेश व्हायला सुद्धा भरभरून पाणी लागतं. आणि गिझरच्या पाण्याची सवय आहे. नेमका गिझर थंडीच्या पाण्यामध्ये जळून बसला. आता ते रिपेअर होतंय का दुसराच घ्यावा लागतंय हे सगळं बघून करावं लागेल. नेमकं त्याच्यात मध्येच आता तुम्हाला सांगते, मला आमचा स्टार हेल्थचा हप्ता आलेला आहे, <laughs> तो हप्ता भरायचा आहे. परत घरातलं पूर्ण सगळं मेंटेन करणं म्हणजे खूप अवघड झाले. असं जाम टेन्शन प्रेशर तर आलेलंच आहे, कारण आमचा हप्ता जातो पंधरा हजार दोघांचा, माझा आणि मुलाचा. परत मुलीचा मुलीचा पण आहे. तर ह्या वेळेला असं मला वाटतंय की तिला म्हणावं की बाई पैशांचं थोडेसे प्रॉब्लेम आहे, ह्या वेळेला तू हप्ता भर. तिचं वेगळं केलं आहे ना मी, कारण ती जेव्हा ही झाली त्यावेळेला तिचा मी वेगळा केला आहे. तिनं लग्न करायचा निर निर्णय म्हणणार म्हणणार नाही, लग्न झालं माहिती झालं ना मागच्या वर्षी, तेव्हाच मी तिचा वेगळा हप्ता केला आणि वेगळंच तिचा हप्ता मी भरत होते. तर आमच्या दोघांचा एकत्र आहे, माझा आणि मुलाचा एम आय, आणि तिचा एकटीचा वेगळा केला आहे मी. तर आता तिचं तिला ह्या वेळेला एवढ्या वेळेला भर बाई, पुढच्या नेक्स्ट टाईमपासून माझी मी आधीच सोय करून ठेवत जाईन, कारण ह्या वेळेला माझ्या लक्षातच नाही राहिलं की पॉलिसी येणार आहे भरायला. आणि आता ते सगळं मेन म्हणजे घरातलं वगैरे सगळं सगळं, आणि मध्येच गिझर जळून बसला, तो विषय वेगळा. परत आरोचं मला काम करायचं होतं, आरोचं परत पेंडिंग ठेवावं लागेल, बरोबर की नाही? तर असं सगळं आहे. असो, हे तर छोट्या मोठ्या गोष्टी प्रत्येक घरात चालू असतात, काही ना काही अडचणी प्रत्येकाला असतात. बाहेरून किती जरी डोंगर डोंगर मोठा दिसत असला तरी प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात, बरोबर की नाही? एक मी जस्ट शेअर करायचं म्हणून तुमच्याशी शेअर केले, बाकी काहीच नाही. तर <clears throat> माझी तब्येत ठीक नाही आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात माझं मन परत डिस्टर्ब झाले, डायव्हर्ट झाले. का काही गोष्टी अशा घडल्या आता दोन दिवसामध्ये, काही गोष्टी अशा घडल्या की म्हणजे आता तुम्ही एक एक फक्त छोटंसं उदाहरण देते, मी सांगणार तर आहेच तुम्हाला, पण मला थोडा वेळ पाहिजे. समजा तुम्ही कुठलं पण एक नातं तुम्ही असं म्हणजे बरेच वर्ष तोडले बरं का, बरेच वर्षापासून तुम्ही एखाद्याशी नातं तोडले म्हणण्यापेक्षा जे काही तुमच्यासोबत घडलं त्यामुळं तुम्ही त्या लोकांचा विचार सोडून दिला, बरोबर की नाही. परंतु तेच लोक काही कारणास्तव तुम्हाला परत भेटले, परत भेटलेत आणि आता ते समजत नाहीये मला की एक्झॅक्टली ह्याला चुकून एका वळणावर म्हणावं का एक काहीतरी काहीतरी म्हणजे नाही का परत काही असा आहे का प्लॅन की समोरच्याला काहीतरी समोरच्याकडनं तुमचा काहीतरी फायदा आहे म्हणून तुम्हाला त्याच्याजवळ जायचंय का, का त्याचा परत तुम्हाला यूज करायचा आहे का, त्याचं परत मानसिक संतुलन तुम्हाला ढासळावायचंय, त्याला त्याचं परत तुम्हाला खच्चीकरण करायचंय का, त्याला तुम्हाला परत टॉर्चर करायचंय, त्रास द्यायचा आहे. हे एक मी तुम्हाला म्हणजे थोडासा क्लो देते की असं <clears throat> असं जर झाल्यानंतर माणसाचं मानसिक संतुलन बिघडेल का नाही तुम्ही सांगा, की विचारच करू शकत नव्हतं आपण की हे लोक हे लोक परत तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करतील असा विचारच करू शकत नव्हतो. आणि तुम ते लोक अचानक तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहात आणि तुमची इच्छा नाही आहे, कारण तुमच्यासोबत जे काही घडले त्याच्यामुळं तुमची इच्छा नाही आहे आणि ती असूनच्या असून तुमचं मन असंही झालंय, चलबिचल झाले, मनात गोंधळ चाललाय, घुसमट व्हायला लागली. तर असं काहीतरी माझ्यासोबत व्हायला लागले आणि ती ती लोक जवळचीच लोक आहेत पण जवळची म्हणायची लायकीची नाही. मला माहीत नाहीये की ती लोक परत का बरं माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहात, त्यांना परत माझ्याशी काय माझ्यापासून काही त्यांना फायदा घ्यायचा आहे का, किंवा माझं त्यांना खच्चीकरण करायचं आहे का, मला त्यांना परेशान करायचं आहे का, किंवा माझा त्यांना कुठल्या गोष्टीसाठी यूज करायचा आहे का, बरं का, माझा त्यांना कुठल्या गोष्टीसाठी यूज करायचा आहे का, म्हणून ते लोक परत जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि कुठंतरी एका साईडला मला ती योग्य वाटायला गेली आणि माझी इच्छा होईना गेली आणि माझं मन मानायला गेले, त्या गोष्टीला माझं मन तयार होईना गेले. एवढे वर्ष तुम्ही लोक मेली का जिवंत बघितलं नाही, आत्ताच का? तर प्लीज तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे, मी जशी आहे जशी जगते तशी मला जगू द्या. परत माझ्याजवळ येऊ नका आणि माझं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण पहिलीच माझी तब्येत ठीक नसते आणि परत तुम्ही माझी तब्येत बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. मी तुम्हाला खरोखर सांगते.
तर तुम्हीच लोक मला सांगा आता. श्री स्वामी समर्थ. स्वामीच आता ह्याच्यातून मला मार्ग काढतील की हे लोक माझ्याजवळ कुठल्या फायद्यानी, माझा कुठला यूज करण्यानी जर माझ्याजवळ येणार नसतील तर स्वामी मी तुमच्यावरती सोडून दिले की ती लोक माझ्याजवळ कुठल्या ह्याच्यानी येणार आहेत आणि ते लोक माझ्यासाठी योग्य आहेत का नाहीत, मला त्रासदायक होणार आहेत का, ती लोक मला त्रास देणार आहेत का, ती लोक माझं सगळं बरबाद करण्यासाठी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असतील तर स्वामी तुम्ही हे टाळा माझ्यावरचं संकट आलेलं, मी तुमच्यावरती सोडून दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ परत एकदा. तर चला, हा छोटासा व्हिडिओ मला ही पण गोष्ट शेअर करायची आणि ह्याच्याने पण परत माझं लागले सगळं ही व्हायला, डिस्टर्ब व्हायला आणि मला आता खूप रडायला येते, परंतु नाही, मी तुमच्याशी शेअर बी करणार की ती कोण आणि का आणि कसे हे पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. फक्त माझी तब्येत ठीक होऊ द्या. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नवीन येणाऱ्या लोकांनी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या. Bye bye.